नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. हिंदू धर्मरक्षिणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी त्रिशताब्दी सार्वजनिक जन्मोत्सव दोन हजार पंचवीस गंगाखेड, जिल्हा परभणी येथे विविध कार्यक्रमाने साजरा होत होत आहे. तसेच या कार्यक्रमात सर्व स्तरातील नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी होताना दिसून आले. दिनांक सात जून दोन दोन हजार पंचवीस शनिवारी सायंकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची गंगाखेड शहरातील महाराणा प्रताप चौक येथून भव्य अशी मिरवणूक निघून संपूर्ण गंगाखेड शहरात भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. तरी या कार्यक्रमास संपूर्ण गंगाखेड तालुक्यातील जनतेने उपस्थित राहावे अशी विनंती युवा नेते सुरेशदादा बंडगर यांनी केली आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. तर पाहूया सुरेशदादा बंडगर काय म्हणतात ते.
येळकोट येळकोट जय मल्हार. सर्व समाज बांधवांना नम्र विनंती करतो, उद्या दिनांक सात वार शनिवार रोजी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी त्रिशताब्दी जयंती आपण गंगाखेड येथे मोठ्या थाटामाटामध्ये साजरी करत आहोत. या जयंतीमध्ये सर्व समाज बांधवांनी सहभाग नोंदवावा अशी मी आपणास नम्र विनंती करतो. उद्या दिनांक सात तारखेला सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत शाहीर रमेश गिरी यांचा प्रबोधनकार कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर दोन ते पाच स्टेज प्रोग्राम होणार आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आदरणीय या विधानसभेचे कार्यसम्राट आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेब हे अध्यक्षस्थानी असतील. तसेच या जिल्ह्याच्या पालकमंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर या पण या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. तसेच या जिल्ह्याचे खासदार माननीय संजयजी जाधव साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच पाथरी विधानसभेचे आमदार माननीय राजेशजी विटेकर साहेब हे सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच पाथरी विधानसभेचे माजी आमदार माननीय सुरेशजी वरपुडकर साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच माननीय धनगर समाजाचे नेते विठ्ठलरावजी रबदडे मामा हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची आपण शोभा वाढवावी. तसेच पाच ते दहा वाजेपर्यंत पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमेची भव्य मिरवणूक आपण महाराणा चौक परळी नाका येथून काढणार आहोत. परळी नाका ते पोलीस स्टेशन श्रीराम चौक खंडोबा मंदिरला या ठिकाणी विसर्जन होईल आणि या मिरवणुकीमध्ये आपण धनगरी ढोल लावलेले आहेत, त्यानंतर बँड लावलेला आहे, त्यानंतर डी जेसुद्धा या ठिकाणी आपण लावलेला आहे. तसेच कुंडलिक कचाले यांचा सिल्बम संघ हा या ठिकाणी आहे. तसेच बाळासाहेब मानेसाहेब यांचासुद्धा या ठिकाणी कलापथक या ठिकाणी येणार आहे. तरी माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की ज्या राजमातेने पुण्यश्लोक राजमातेने जे दे योगदान या समाजासाठी दिलेलं आहे सर्व, तरी आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही आपणास नम्र विनंती. जय मल्हार.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.